लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची शिर्डी येथे राज्यव्यापी बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत राज्यातून मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ उपस्थित होते. शिर्डी येथील शासकीय गेस्ट हाऊस या ठिकाणी झालेल्या राज्यव्यापी बैठकीत कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे हे म्हणाले की संधी मिळाली तर ती मानाची आणि सन्मानाची असली पाहिजे. सर्वसामान्य जनतेला घेऊन बरोबर चालणारा आपला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा सर्वांचा पक्ष असून न्याय आणि अन्यायाला वाचा फोडण्याचे काम करत आहे. तसेच तळागाळातील लोकांना, सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष झपाट्याने वाढत आहे. लोक संघटित झाले पाहिजे, न्याय हा हक्काने मागितलाच पाहिजे. आगामी होऊ घातलेल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सर्व ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले उमेदवार देणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यापासून सभासद नोंदणी, संपर्क अभियान, गाव तेथे शाखा सुरू होणार आहे. जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि गाव पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या संपर्क अभियानात उतरणार आहे. तसेच जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. या बैठकीमध्ये सर्वप्रथम महाराष्ट्राचे सुपुत्र माननीय भूषणजी गवई साहेब यांची देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाद्वारे अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. तसेच शिर्डी साईबाबा संस्थानाच्या विश्वस्तांची निवड राज्यघटनेच्या नियमात असावी, घटनेबाह्य असल्यास आमचा या विश्वस्त मंडळास तीव्र विरोध असणार. सदर श्री साईबाबा संस्थानचे विश्वस्त मंडळ होत असताना या विश्वस्त मंडळात बौद्ध समाजातील व्यक्तीचा समावेश करावा अशी मागणीही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते अण्णासाहेब कटारे यांनी यावेळी दिली. आजच्या या राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीच्या बैठकीमध्ये अनेक विषय संदर्भात चर्चा झाली. राज्यातून आलेले पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे सत्कार करण्यात आला. यामध्ये पुणे, मुंबई, nashik, येवला, औरंगाबाद, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, नांदगाव, शेवगाव, श्रीरामपूर, शिर्डी, जालना या ठिकाणाहून आलेल्या कार्यकर्त्यात युवा नेतृत्व बिपिन कटारे, कपिल तेलुरे, नाना केदारे, महावीर सेठ संकलेचा, Pradeep More, Amol Bedke, RV Jagtap, Raju Rakshe, Sunil Jagtap, Nana Kharat, Dhondiba Salve, Prakash Padwal, Shantaram More, Nitin Kedare, Santosh Rajguru, Sachin Sable, Ashok Mogal, Sachin Nangare, Sanjay Lahase, Tanaji Mohite Rathod, Subhash Shinde, Sau Sumantai Bansode, Pandurang Katkade, Sanjay Mohite आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा.
साहेब, आजच्या बैठकीचं महत्त्व काय?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची राज्यव्यापी बैठक आज शिर्डी येथे संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्याबाबतचा ठराव देखील आजच्या बैठकीत पारित करण्यात आला. या बैठकीला राज्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे समस्त नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची बैठक पार पडली. बैठकीमध्ये सभासद नोंदणी अभियान सुरू करण्याचा ठराव पारित करण्यात आला. जूनच्या पहिल्या आठवड्यात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष संपर्क अभियान हे सुरू करणार असून त्याद्वारे सभासद नोंदणी, गाव तेथे शाखा हे अभियान देखील राबवण्यात येणार असल्याचा ठराव देखील आज पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने अभियान रथ हा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक गाव खेड्यापाड्यापर्यंत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष या रथाद्वारे आपल्या पक्षाची सभासद नोंदणी करून गाव तेथे शाखा निर्माण करण्यासाठी देखील आमचे समस्त नेते आणि कार्यकर्ते प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजच आमचे समस्त नेते कार्यकर्ते त्या तयारीला लागले आहे.
राष्ट्रीय पक्ष रिपब्लिकन पक्षामार्फत काय नियोजन आहे?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकाबाबत देखील अतिशय सकारात्मक असा निर्णय घेऊन ज्या ज्या प्रभागामध्ये, ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे, कार्यकर्त्यांची फळी आहे, असेच गण आणि गट लढवण्याचा निर्णय राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने घेतला. साईबाबा संस्थांची जी कमिटी, जी बॉडी होत आहे ती कायदेशीर पद्धतीने झाली पाहिजे आणि जर का बेकायदेशीरपणे ती कमिटी होणार असेल तर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा त्याला विरोध आहे आणि कायदेशीर कमिटीमध्ये एक बौद्ध समाजाचा प्रतिनिधी असावा अशी आमची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या आजच्या राज्यव्यापी बैठकीमध्ये नुकतेच आपल्या राज्याचे रहिवासी माननीय भूषणजी गवई यांची देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने त्यांचा अभिनंदनाचा ठराव देखील आजच्या बैठकीत पारित करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा.
रिपब्लिकन वार्तासाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहिल्यानगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.